नमस्कार मंडळी. अपचन, पोट फुगणे, मलावरोध या तक्रारी सध्या मोठ्या प्रमाणात दिसतात. बैठी जीवनशैली हे एक महत्त्वाचे कारण आहेच. याशिवाय अपचनाची इतर कारणे आणि त्यासाठी उपाय हे आपण पाहणार आहोत आजच्या यूट्यूब व्हिडिओतून. मी डॉक्टर स्मिता बोरा आणि arham ayurved या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. अपचन किंवा पोट फुगण्याची समस्या जितकी कॉमन आहे तितकीच त्रासदायक पण होऊ शकते. यामुळे अस्वस्थपणा, छातीत दुखणे, पोट दुखणे, जडपणा, वजन वाढणे, निरुत्साह, झोपेच्या तक्रारी असे अनेक दुष्परिणाम होतात. दीर्घकाळ अपचन असले तर पोटाचे आणि त्वचेचे विकार होतात आणि एकंदरीत आरोग्य बिघडून जाते. सर्वप्रथम अपचन का होते ते पाहू. पहिले कारण आहे मंद अग्नी, म्हणजे ज्या लोकांची पचनशक्ती निसर्गतःच मंद असते त्यांना काही खाल्ले की पोट फुगण्याचा त्रास होतो. कफ प्रकृतीच्या लोकांची पचनशक्ती निसर्गतःच मंद असते. दुसरे कारण आहे वय. सर्वसाधारणपणे चाळीशी नंतर पन्नाशी नंतर पचनशक्ती मंदावते. त्यानुसार आहाराचे नियोजन न केल्यास अपचन इत्यादी विकार होतात. तिसरं कारण आहे ऋतू. पावसाळ्यात सर्वांचा अग्नी मंद झालेला असतो, वातावरणातील वात वाढलेला असतो, त्यामुळे पचन मंदावते. म्हणूनच चातुर्मास, श्रावण, नवरात्र अशा कारणांनी पावसाळ्याच्या दिवसात उपवास किंवा लंघन करण्याची आपली पद्धत आहे. चौथे कारण आहे जेवणाची वेळ. आपले शरीराचे घड्याळ सूर्यावलंबी आहे, म्हणून सूर्यास्तानंतर पचन मंदावते. रात्री सूर्यास्तानंतर जेवढ्या उशिरा जेवण तेवढा पचनासाठी अधिक वेळ लागतो. रोज वेगवेगळ्या वेळी जेवणाऱ्या लोकांचेही पचन बिघडते आणि मग पोट फुगते. पाचवे कारण आहे आहाराचे प्रमाण किंवा मात्रा. आपल्या पोटाची चार भागात कल्पना करावी. दोन भाग घन आहार, एक भाग द्रव आहार आणि एक भाग रिकामा ठेवावा असा नियम आहे. यापेक्षा अधिक आहार घेतला तर त्याला अध्यशन असे म्हणतात. हे अपचनाचे एक महत्त्वाचे कारण आहे. सहावे कारण आहे जेवणाचा वेग. खूप सावकाश किंवा खूप भरभर खाऊ नये. टीव्ही बघत, गप्पा मारत किंवा इतर कामे करत, फोन बघत खूप वेळ जेवत राहिले तर पोटात बरीच हवा जाते, त्यामुळे पोट फुगते. या उलट खूप भरभर किंवा न चावता आहार घेतला तर त्यामुळेही अपचन होते. सातवे कारण खूप थंड किंवा शिळे पदार्थ खाल्ल्यामुळेही पोट फुगते. आठवे कारण आहे बैठे काम, हालचालींचा अभाव. याचबरोबर वेगावरोध म्हणजे मलमूत्र संवेदना होत असतानाही त्याकडे दुर्लक्ष करणे हे पोट फुगण्याचे एक महत्त्वाचे कारण आहे. अनेकदा कामाच्या ठिकाणी योग्य सुविधा नसल्यामुळे वेगधारण करण्याची सवय लागू शकते. याशिवाय कामाचा ताण किंवा धावपळ यामुळेही मलमूत्र संवेदनांकडे दुर्लक्ष करण्याची सवय वाढत चालली आहे. नववे कारण आहे खाण्यामध्ये अतिप्रमाणात तेल, मीठ, साखर, मैदा, बेसन, कडधान्ये, बटाटा, पोहे, मांसाहार असे प्रकार असले तर वारंवार पोट फुगण्याचा त्रास होतो. आहारात तेलाचे किंवा मिठाचे प्रमाण नेमके किती असावे यासाठी हे दोन व्हिडिओ आपण पाहू शकता.
ही झाली अपचन, पोट फुगणे अशा विकारांची कारणे. आता आपण पाहूयात यावरचे उपाय. सर्वात पहिला उपाय म्हणजे आत्ता सांगितलेल्या कारणांचा त्याग करणे. दुसरा उपाय, पोट फुगणे, अपचन अशा तक्रारींसाठी सोडा किंवा इनो घेण्याची सवय बऱ्याच जणांना असते. यामुळे अगदी थोडा वेळ बरे वाटते, पण तक्रार पूर्ण कमी होत नाही. वारंवार सोडा, इनोचे दुष्परिणामही होतात, ही गोष्ट आणखी वेगळी. याशिवाय इन्स्टंट याऐवजी इन्स्टंट बरे वाटण्यासाठी काय घेता येईल, तर भाजलेल्या ओव्याचे चूर्ण गरम पाण्याबरोबर घेता येईल किंवा भाजलेली बडीशोप, जिरे यांचा काढा किंवा चूर्ण गरम पाण्याबरोबर घ्यावे. पुदिन्याचे सरबत किंवा आले आणि पुदिना यांची चटणी जेवणाआधी खावी किंवा हिंगाचा लेप पोटावर लावावा किंवा कोणतेही तेल पोटाला चोळून पोट शेकावे. आपल्या किचनमधल्या अनेक औषधी अग्निदीपन, पाचन आणि वाताचे अनुलोमन करणारे आहेत. या सगळ्यांची माहिती arham ayurved या चॅनलवर आलेलीच आहे. याशिवाय आयुर्वेदामध्ये शंखवटी, हिंगवष्टक, भास्कर लवण अशी अनेक औषधे पोट फुगण्यासाठी आहेत, पण त्यासाठी वैद्यांचा सल्ला घेणे आवश्यक आहे. याशिवाय नियमितपणे पोटाचे व्यायाम, सूर्यनमस्कार किंवा इतर योगासने केल्याने पचन सुधारते आणि या तक्रारी कमी होतात. ज्यांना अनेक दिवसांपासून पोट फुगणे किंवा अपचन असा त्रास होतो त्यांनी वैद्यांच्या सल्ल्याने वमन, विरेचन किंवा बस्ती अशी पंचकर्मे अवश्य करून घ्यावी. पंचकर्मांचा दीर्घकाळ कायमस्वरूपी टिकणारा परिणाम या विकारांमध्ये नक्की होतो. ज्यांना वारंवार अपचन, पोटाचा त्रास होतो त्यांनी आठवड्यातून एखाद दिवस लंघन किंवा उपवास करावा. पचण्यास हलका आहार म्हणजे लाह्या किंवा मुगाच्या डाळीची खिचडी, आले आणि पुदिना यांची चटणी, ज्वारीची भाकरी असा आहार तोही कमी प्रमाणात एखाद दिवशी नक्की घ्यावा. पोटाचे आरोग्य आणि आपले पचन प्रयत्नपूर्वक उत्तम ठेवावे, कारण यावरच शरीर मनाचे संतुलन अवलंबून आहे. आशा आहे की आपल्या सर्वांना ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर हे चॅनल नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. शुभम भवतु. धन्यवाद.